दोन हजार चोवीसच्या नवरात्रीचे प्रत्येक माळेचे रंग आपण बघूयात. पहिली माळ तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवार, रंग आहे पिवळा. दुसरी माळ चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस शुक्रवार, रंग आहे हिरवा. तिसरी माळ पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवार, रंग आहे राखाडी. चौथी माळ सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रविवार, रंग आहे नारंगी किंवा केशरी. पाचवी माळ सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवार, रंग आहे पांढरा. सहावी माळ आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार, रंग आहे लाल. सातवी माळ नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवार, रंग आहे निळा. आठवी माळ दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवार, रंग आहे गुलाबी. नववी माळ अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शुक्रवार, रंग आहे जांभळा.